नमस्कार. कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही, फक्त या गोष्टी नक्की फॉलो करा. टिप क्रमांक 1, माणूस खूप श्रीमंत झाला की माणसांना सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्यांना टॉमी, जिमी अशी गोंडस नावं देऊन कुशीत घेतो आणि त्यांची लाड करतो. आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना आलिशान गाडीतून फिरवायला घेऊन जातो. धार्मिक कार्यामध्ये रुची घेतो, दानधर्म करायला लागतो. टीप क्रमांक 2, कुत्रं कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळत नाहीत. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला माणसाचीच गरज लागते हे विसरू नका. टीप क्रमांक 3, आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा, यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान नाही. गैरमार्गाने कमवलेले पैसे तुम्हाला कधीही सुख आणि समाधान देणार नाहीत. ही सत्यता माहीत असूनही अनेक लोक पैसा कमवण्यासाठी वाईट मार्गाचा अवलंब करतात. टीप क्रमांक 4, राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा अडका, फ्लॅट, शेती याच्या मागे लागू नका. आणि आता आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे फार काही कमवून ठेवण्याच्या मागे लागू नका. टीप क्रमांक 5, गरजेपुरते नक्की कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती जमा करू नका. नाहीतर आयतं मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला लागतात. मुलांना स्वावलंबी बनवायचं असेल तर मेहनत करायला नक्कीच शिकवा. टीप क्रमांक 6, जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासत नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमवून ठेवलं तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. कर्तृत्ववान असतील तर स्वतःच्या हिमतीवर कितीही आणि काहीही कमवू शकतात. टीप क्रमांक 7, जर कुटुंबासोबत एकत्र राहाल तर दुःख, चिंता, संकट कमी होतील. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळते. कोणताही आजार पाठी लागणार नाही. टीप क्रमांक 8, आई-वडिलांनी संपत्तीचे योग्य वाटप केले तर सगळे खुश राहतील. हे वाटप सगळे आनंदात असताना केलं तर आयुष्यभर चांगले संबंध टिकून राहतात, कौटुंबिक वाद निर्माण होत नाहीत. टीप क्रमांक 9, बहुतेक कुटुंबीय वादविवाद हे संपत्तीच्या वाटपातून निर्माण होतात. नात्यामध्ये प्रेम आणि जिव्हाळा आयुष्यभर टिकून ठेवायचा असेल तर आईवडिलांनी मुलामध्ये संपत्तीवरून वाद निर्माण होणार नाही याची नक्की काळजी घ्यावी. टीप क्रमांक 10, चार चौघात आपल्या माणसाबद्दल कधीच वाईट बोलू नका. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगू नका, त्यांचा अपमान करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुमचीच माणसं दुखावली जातील आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावली देखील जातील. आपल्या माणसांची मनं जपायला शिका, कारण मनाला झालेली जखम कधीही भरून येत नसते. टीप क्रमांक 11, घरच्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून हसून सांगतील. यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. जर घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. म्हणतात ना, झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर ती कवडी मोलाची. Thank you. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत बाय.